शिरूर तालुका पिंपरी दुमाला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पहाटे बिबट्याचे थरारक दर्शन. शिरूर प्रतिनिधी अर्जुन शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपरी दुमाला येथे पुन्हा एकदा बिबट्या दर्शनामुळे दचकले. आज पहाटे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारतीवर अचानक एक अनाहूत पाहुणा बिबट्या चढल्याचे स्थानिकांच्या लक्षात आले. दररोजप्रमाणे नागरिक पहाटे घराबाहेर पडत असताना शाळेच्या इमारतीच्या छतावर काही हालचाल दिसल्याने त्यांनी तत्काळ पाहणी केली. छतावर एक बिबट्या उडी मारून चढलेला दिसताच ग्रामस्थांनी खबरदारी घेत इतरांना याबाबतची माहिती दिली. घटनेचा थरारक शिरूर तालुका पिंपरी दुमाला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पहाटे बिबट्याचे थरारक दर्शन. शिरूर प्रतिनिधी अर्जुन शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपरी दुमाला येथे पुन्हा एकदा बिबट्या दर्शनामुळे दचकले. आज पहाटे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारतीवर अचानक एक अनाहूत पाहुणा बिबट्या चढल्याचे स्थानिकांच्या लक्षात आले. दररोजप्रमाणे नागरिक पहाटे घराबाहेर पडत असताना शाळेच्या इमारतीच्या छतावर काही हालचाल दिसल्याने त्यांनी तत्काळ पाहणी केली. छतावर एक बिबट्या उडी मारून चढलेला दिसताच ग्रामस्थांनी खबरदारी घेत इतरांना याबाबतची माहिती दिली. घटनेचा थरारक शिरूर तालुका पिंपरी दुमाला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पहाटे बिबट्याचे थरारक दर्शन. शिरूर प्रतिनिधी अर्जुन शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपरी दुमाला येथे पुन्हा एकदा बिबट्या दर्शनामुळे दचकले. आज पहाटे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारतीवर अचानक एक अनाहूत पाहुणा बिबट्या चढल्याचे स्थानिकांच्या लक्षात आले. दररोजप्रमाणे नागरिक पहाटे घराबाहेर पडत असताना शाळेच्या इमारतीच्या छतावर काही हालचाल दिसल्याने त्यांनी तत्काळ पाहणी केली. छतावर एक बिबट्या उडी मारून चढलेला दिसताच ग्रामस्थांनी खबरदारी घेत इतरांना याबाबतची माहिती दिली. घटनेचा थरारक शिरूर तालुका पिंपरी दुमाला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पहाटे बिबट्याचे थरारक दर्शन. शिरूर प्रतिनिधी अर्जुन शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपरी दुमाला येथे पुन्हा एकदा बिबट्या दर्शनामुळे दचकले. आज पहाटे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारतीवर अचानक एक अनाहूत पाहुणा बिबट्या चढल्याचे स्थानिकांच्या लक्षात आले. दररोजप्रमाणे नागरिक पहाटे घराबाहेर पडत असताना शाळेच्या इमारतीच्या छतावर काही हालचाल दिसल्याने त्यांनी तत्काळ पाहणी केली. छतावर एक बिबट्या उडी मारून चढलेला दिसताच ग्रामस्थांनी खबरदारी घेत इतरांना याबाबतची माहिती दिली. घटनेचा थरारक शिरूर तालुका पिंपरी दुमाला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पहाटे बिबट्याचे थरारक दर्शन. शिरूर प्रतिनिधी अर्जुन शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपरी दुमाला येथे पुन्हा एकदा बिबट्या दर्शनामुळे दचकले.
आज पहाटे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारतीवर अचानक एक अनाहूत पाहुणा बिबट्या चढल्याचे स्थानिकांच्या लक्षात आले. दररोजप्रमाणे नागरिक पहाटे घराबाहेर पडत असताना शाळेच्या इमारतीच्या छतावर काही हालचाल दिसल्याने त्यांनी तत्काळ पाहणी केली. छतावर एक बिबट्या उडी मारून चढलेला दिसताच ग्रामस्थांनी खबरदारी घेत इतरांना याबाबतची माहिती दिली. घटनेचा थरारक. शिरूर तालुका पिंपरी दुमाला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पहाटे बिबट्याचे थरारक दर्शन. शिरूर प्रतिनिधी अर्जुन शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपरी दुमाला येथे पुन्हा एकदा बिबट्या दर्शनामुळे दचकले. आज पहाटे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारतीवर अचानक एक अनाहूत पाहुणा बिबट्या चढल्याचे स्थानिकांच्या लक्षात आले. दररोजप्रमाणे नागरिक पहाटे घराबाहेर पडत असताना शाळेच्या इमारतीच्या छतावर काही हालचाल दिसल्याने त्यांनी तत्काळ पाहणी केली. छतावर एक बिबट्या उडी मारून चढलेला दिसताच ग्रामस्थांनी खबरदारी घेत इतरांना याबाबतची माहिती दिली. घटनेचा थरारक. शिरूर तालुका पिंपरी दुमाला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पहाटे बिबट्याचे थरारक दर्शन. शिरूर प्रतिनिधी अर्जुन शेळके यांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपरी दुमाला येथे पुन्हा एकदा बिबट्या दर्शनामुळे दचकले. आज पहाटे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारतीवर अचानक एक अनाहूत पाहुणा बिबट्या चढल्याचे स्थानिकांच्या लक्षात आले. दररोजप्रमाणे नागरिक पहाटे घराबाहेर पडत असताना शाळेच्या इमारतीच्या छतावर काही हालचाल दिसल्याने त्यांनी तत्काळ पाहणी केली. छतावर एक बिबट्या उडी मारून चढलेला दिसताच ग्रामस्थांनी खबरदारी घेत इतरांना याबाबतची माहिती दिली. घटनेचा थरारक. शिरूर तालुका पिंपरी दुमाला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पहाटे बिबट्याचे थरारक दर्शन. शिरूर प्रतिनिधी अर्जुन शेळके यांनी दिलेल्या.